कांद्याची ग काड यनी ग साऱ्या गणित हाये बाई. सख्य सावळे माझ्या बाई ग साऱ्या गणित हाय बाई. हे ग बाळा याला माझ्या कांदवान राग नाही. सख्य सावळे माझ्या बाई ग कांदवानार भेटला नाही. हे र उन्हाळ्याचं ऊन ग चिमणी करी चिऊ चिऊ. सांगते रे बाळा तुला रे थारुळ्यात पाणी ठेवू. हे ग उन्हाळ्याचं ऊन ग चिमणी बाई ती रानात. हे ग बाळा याच्या माझ्या दोन्ही मोठा त्या बनात. हे ग उन्हाळ्याचं ऊन ग चिमणे बाईला श्वासना. हे ग झाडा झुडूपाची ग कुठं सावली दिसना.